नमस्कार, Mejwani Aani Barch Kahi या चॅनलवर आपले स्वागत आहे.
आज आपण पाहूया पपईचा पौष्टिक असा ज्यूस. त्यासाठी लागणारे साहित्य. ही पपई मी घेतली आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले, वरचं साल काढून घेतले. ही साखर आहे, पिठी साखर. हे मी 4-5 बर्फाचे तुकडे घेतले. आवश्यकतेनुसार पाणी. हे मी काळं मीठ घेतले आणि हे आपलं साधं मीठ. तर आता आपण सुरुवात करूया पपईचा ज्यूस कसा करायचा. हे बघा, हे आता मी सगळे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. त्यानंतर हे बर्फाचे तुकडे घालून घेते. ही साखर आपल्या चवीनुसार घ्यायची आहे. मीठ पण थोडंसंच. हे काळं मीठ मी घालते चवीसाठी, याने टेस्ट छान येते. आणि हे मी थंड पाणी घेतले फ्रीजमधलं, ते आता आपण ह्याच्यात घालून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. जसं पाणी लागेल तसं त्याप्रमाणे आपण घ्यायचं. हे बघा, आता आपण हे मिक्सरला लावून गाळून घेतलंय हा ज्यूस. बघा, आपण एक तुकडा बर्फाचा टाकलाय खाली. आता आपण ज्यूस ओतूया. आता वरती एक ही थोडीशी तुटी फुटी घेतली आहे डेकोरेशनसाठी. तुम्हाला आवडत असेल तर, घरात असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. पिण्यासाठी तयार आहे पपईचा पौष्टिक ज्यूस.